मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा सदस्य श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. भाजपा सदस्य तथा नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी प्रभाग क्रमांक दहा मधून तयारी करणारे सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. राधाकृष्णनगर येथील रेणुका माता मंदिरास आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतून पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या कामाच्या भूमिपूजन समारंभाप्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे उपस्थित होत्या. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते भूमिपूजन आणि सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ सविता करण गायकर, सौ मंगला खोटरे, भाजपा प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड, शहर चिटणीस संजय राऊत, रवींद्र जोशी, निलेश जोशी, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, शिवाजी शहाणे, विलास गायकवाड, शुभम चिखले, हबप अण्णासाहेब महाराज हिसवळकर, बजरंग शिंदे, गुलाब माळी, किरण देशमुख, हेमंत नागरे, गौरव बोडके, योगेश मालुंजकर, अजय लगड, किरण पाटोळे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, विवेक गांगुर्डे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने या उद्घाटन समारंभास उपस्थित होते.
काल सायंकाळी माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पश्चिम मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यालयाच्या मार्फत पक्षाची ध्येय धोरणे, त्यानंतर सामान्य माणसाच्या अडीअडचणीच्या ज्या काही समस्या असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने या कार्यालयाचा आजपासून हे कार्यालय संपूर्णपणे या भागातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने चालू करण्यात आलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या नागरिकांना कागदपत्री, उदाहरणार्थ रेशन कार्ड असेल, मतदार नोंदणी असेल, त्याच्यानंतर मतदान शिफ्ट झालेले असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील, त्या स्कीमची माहिती पूर्णपणे या कार्यालयामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या पद्धतीचं सहकार्य या कार्यालयातून आपल्याला दिलं जाईल. हे कार्यालय जे आहे, हे कार्यालय चालू करण्याचा उद्देशच असा आहे, आपल्या या प्रभागामधील सर्वसामान्य जनतेना लांब जावं लागतं, छोटे छोटे प्रश्न असतात, ते प्रश्न कोणाकडे सांगावे, त्याचं निदान कोणाकडे होईल, याच्यासाठी खऱ्या अर्थानं या कार्यालयाचा या ठिकाणी आपण उपयोग करणार आहोत. आणि पक्षाचं जे काम आहे ते काम संपूर्णपणे लोकांना, भाजप लोकांसाठी मतदारांसाठी काय करतो, गव्हर्नमेंटच्या काय काय स्कीम राबवतो, या सगळ्यांची माहिती, इंतभूत माहिती या ठिकाणी दिली जाईल. तरी मी या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो, आपणाला जी जी बी मदत लागेल, ज्या ज्या बी अडचणी येतील त्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा आपण प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन मला भेटावं, जेणेकरून आपल्या अडी अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. काल कार्यालयाच्या उद्घाटनाच्या अगोदर या ठिकाणी ह्या रेणुका माता मंदिरामध्ये आमदारांच्या निधीतून सभामंडपाचं भूमिपूजन करण्यात आलं. सीमाताईंनी या रेणुका माता मंदिरासाठी भव्य दिव्य असा सभामंडप मंजूर करून खऱ्या अर्थानं या देवी भक्तांना फार मोठं असं बक्षीस खऱ्या अर्थानं आम्हाला दिलं, म्हणून आमदारताईचे, त्याचबरोबर बोलकर, माधुरी बोलकर, गणेश बोलकर, माधुरी बोलकर, असंख्य भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा सर्वांचं सहकार्य या कार्यक्रमासाठी, या सभामंडपासाठी, या कार्यालयासाठी लाभलं याबद्दल मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.